नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट स्टडी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण SSC GDमध्ये विचारलेल्या मॅथ या सब्जेक्टमधील प्रश्नांचे विश्लेषण पाहत आहोत. आज आपण काळ काम वेग यावरती विचारलेले प्रश्न पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि पहिला प्रश्न आहे, साक्षी व कोमल मिळून एक काम 10 दिवसात पूर्ण करतात. तेच काम कोमल 22 दिवसात पूर्ण करते. दोघींनी एकत्र मिळून कामास सुरुवात केली, परंतु 3 दिवसांनी साक्षीने काम सोडले. त्यामुळे कोमलने एकटीने उर्वरित काम पूर्ण केले. तर ते काम पूर्ण करण्यासाठी लागलेल्या एकूण दिवसांची संख्या शोधा. अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तर या ठिकाणी साक्षी आणि कोमल या दोघी मिळून एक काम किती दिवसात करतात? 10. कोमल तेच काम किती दिवसामध्ये करते? 22 दिवसामध्ये. या दोघांचा जर आपण लसावी घेतला तर तो किती येणार आहे? 110 येणार आहे. आता साक्षी आणि कोमल 110 जे काम आहे, समजा ते काम भांडी घासण्याचं आहे किंवा लाडू खाण्याचं आहे, ते किती दिवसात मिळून करतात? 10 दिवसात. तर एका दिवसामध्ये किती करणार? 10 आणि 11चा गुणाकार केला तर किती येणार? 110. आणि एकटी कोमल 5, एका दिवसामध्ये 5. तर काय म्हटलेलं आहे की एकत्र मिळून कामास सुरुवात केली, परंतु 3 दिवसांनी साक्षीने काम सोडले. आता साक्षी आणि कोमल या दोघींनी मिळून 11, एका दिवसामध्ये 11 काम केलं, तर 3 दिवसच काम केलेलं आहे, म्हणून 11 गुणिले 3 करा, किती येणार? 33 येणार. एकूण काम किती होतं? 110 वजा 33, शिल्लक किती राहिलं? 77. त्यामुळे कोमलने एकटीने उर्वरित काम पूर्ण केले. तर ते काम पूर्ण करण्यासाठी लागलेल्या एकूण दिवसांची संख्या शोधा म्हटलेलं आहे. आता काम किती शिल्लक राहिलं? 77. आणि कोमल एका दिवसामध्ये किती काम करते? 5. तर याचा आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर केलं तर ते किती येणार? 15.2 छेदस्थानी 5 अशा पद्धतीने येईल. आता अगोदर हे 3 दिवस काम केलं होतं साक्षी आणि कोमलने मिळून, आणि आता 15.2 छेद 5 आहे. या 15मध्ये जर आपण हे अगोदरचे 3 दिवस मिक्स केले तर ते किती येतील? 18.2 छेदस्थानी 5. आणि जर आता आपण हे 18 पंचे 90, 90 आणि 2 किती? 92 छेदस्थानी 5 हे एकूण दिवसांची संख्या आहे. काय आहे? 92 छेदस्थानी 5.
यानंतर पुढील प्रश्न, यश एक काम 49 दिवसात करू शकतो आणि नमन तेच काम 35 दिवसात करू शकतो. सौरव हेच काम 7 दिवसात करू शकतो. जसे की पहिल्या दिवशी यश काम करतो, नंतर दुसऱ्या दिवशी नमन काम करतो, सौरव तिसऱ्या दिवशी काम करतो आणि नंतर पुन्हा चौथ्या दिवशी यश काम करतो. तर तेच काम पूर्ण करण्यासाठी लागणारे एकूण दिवस शोधा, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. यश एक काम किती दिवसामध्ये करतो? 49. त्यानंतर नमन तेच काम 35 दिवसामध्ये आणि सौरव तेच काम किती? 7. आता या तिघांचा जर आपण लसावी घेतला तर तो किती येणार आहे? 245. आता 49 गुणिले 5 केले तर 245 येईल, 35 गुणिले 7 केले तर 245 येईल, त्यानंतर 7 गुणिले 35 केले तर 245 येईल. समजा 245 हे भांडे घासण्याचं काम आहे. यश 49 दिवसामध्ये 245 भांडे घासतो, तर एका दिवसामध्ये किती घासतो? 5 घासतो. त्यानंतर नमन 7 आणि सौरव 35. आता पुढे काय म्हटलेलं आहे की यश काम करतो म्हणजे एकाआड एक असे काम करतात. यश करतो, त्यानंतर दुसऱ्या दिवशी नमन करतो, तिसऱ्या दिवशी सौरव करतो. आता याचं जर टोटल केलं तर आपण किती येणार? 47. म्हणजे हे 3 दिवसांचं काम झालं. किती? 47. असं जर आपण 5 दिवसांचं केलं तर 47 गुणिले 5 जर केलं, 47 गुणिले 5 केलं तर किती येणार? 235. म्हणजे 3 दिवसांचं 47 आणि 3 गुणिले 5 हे 15 दिवसांचं किती आलं? 235 आलं. 15 दिवसांचं 235 काम आलं. त्यानंतर शिल्लक किती राहिलं? काम किती होतं? 245. 245 होतं. पूर्ण किती झालं? 235. शिल्लक किती राहिलं? 10. आता परत 16व्या दिवशी कोण काम करणार? यश काम करणार. म्हणजे 10 पैकी 5 काम केलं यशनं, शिल्लक किती राहिलं? परत 5 राहिलं. आता कोण करणार? नमन करणार. किती नमन किती करतो शिल्लक काम? 7 दिवसामध्ये करतो. म्हणजेच 16.5 छेदस्थानी 7. याचा जर आपण अंश छेदामध्ये रूपांतर केलं तर किती येणार? 117 छेदस्थानी 7 दिवस. म्हणजे 117 छेदस्थानी 7 दिवस लागले. मित्रांनो, यश, नमन आणि सौरव यश 5 एका दिवसात, नमन 7 आणि परत सौरव 35. म्हणजे आपण जे दिवस काढले की 16.5/7 कसं आलं, हे 16 कसं आलं, तर हे 3 दिवसाचं होतं. म्हणजे परत एका दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी असं आपल्याला 16 दिवसापर्यंत जायचं आहे. म्हणजे परत 5 7 35, 5 7 35 असं 16 दिवस येणार आणि नंतर शिल्लक किती काम राहणार 5, आणि ते कुणाला करायचं आहे नमनला, म्हणून 5 छेदस्थानी 7 केलं मी. यानंतर पुढील प्रश्न आहे, जर 24 महिला एक काम 16 दिवसात पूर्ण करू शकतात तर 32 महिला तेच काम किती दिवसात पूर्ण करू शकतील? 24 महिला आहेत, 16 दिवसात काम करतात. 32 महिला तेच काम किती दिवसात? 16 1 16, 16 2 32, 2 ने भाग द्या, बे 1 बे, बे 1 बे आणि बे 2 4, म्हणजेच 32 महिला ते काम किती दिवसात पूर्ण करतील? 12 दिवसामध्ये. यानंतर पुढील प्रश्न, रिया 12 दिवसात, रीता 18 दिवसात आणि गीता 24 दिवसामध्ये एक काम पूर्ण करते. रीता आणि गीता यांनी 6 दिवस एकत्र काम केले आणि त्यानंतर गीताची जागा रियाने घेतली. एकूण किती दिवसात काम पूर्ण झाले अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. रिया किती दिवसामध्ये करते? 12. रीता किती दिवसामध्ये करते? 18. आणि गीता किती दिवसामध्ये करते? 24. या सर्वांचा जर लसावी काढला तर 24च्या पाड्यातली संख्या कोणती आहे? 72. 72ला 12ने पण भाग जातो आणि 18ने पण भाग जातो. आता रीता पूर्ण काम 72 आहे, हे 12 दिवसात करते, तर एका दिवसामध्ये किती करणार? एका दिवसामध्ये करणार 6, 12 सख 72, 18 चोक 72 आणि 24 त्रिक 72. काय म्हटलेलं आहे की रीता आणि गीता यांनी 6 दिवस एकत्र काम केले. आता रीता आणि गीता या दोघी मिळून 7 काम करतात, यांनी 6 दिवस केले म्हणजे किती दिवस केलं? 42 काम झालं. आता शिल्लक किती राहिलं? होतं किती? 72 वजा 42, शिल्लक राहिलं 30. आता यानंतर गीताची जागा रियाने घेतली म्हटलेलं आहे. गीताची जागा कोण घेतली? रियाने घेतली. रिया एका दिवसामध्ये 6 आणि रीता 4, म्हणजे 6 अधिक 4 किती झालं? 10. शिल्लक किती होतं आपल्याकडं? 30. 10ने भाग द्या, 10 1 10 आणि 10 त्रिक 30. तर किती दिवसात काम पूर्ण झाले अशा प्रकारचा हा प्रश्न विचारलेला आहे. तर अगोदर किती दिवसात झालं होतं? 6. आता किती झालं? 3. म्हणजे एकूण किती दिवस लागले? 9 दिवस. काय विचारलेलं आहे ते नीट काळजीपूर्वक पहा. एकूण किती दिवसात काम पूर्ण झाले असं म्हटलेलं आहे. रीता आणि गीतांनी 6 दिवस केलं होतं. त्यानंतर जे शिल्लक 30 काम होतं ते रीता, रिया आणि रीताने केलं ते 3 दिवस लागले. 6 आणि 3 एकूण किती दिवस लागले? 9 दिवस लागले. यानंतर पुढील प्रश्न, ए आणि बी अनुक्रमे 10 दिवस आणि 15 दिवसात स्वतंत्रपणे काम पूर्ण करू शकतात. बीने एकट्याने 3 दिवस काम केले, त्यानंतर काम सोडले. ए किती दिवसात उरलेले काम पूर्ण करेल? सोडून जाण्याचे प्रश्न खूप वेळा विचारलेले आहेत. ए हा 10 दिवस, बी हा 15 दिवस. या जर दोघांचा लसावी काढला तर तो येईल 30. 10 त्रिक 30, 15 दुने 30. म्हणजे ए हा 30 भांडी 10 दिवसात घासतो. तर ए हा एका दिवसामध्ये किती भांडी घासतो? 3 भांडी घासतो. आणि बी हा एका दिवसामध्ये 2 भांडे घासतो. तर काय म्हटलेलं आहे? बीने एकट्याने 3 दिवस काम केलं. बीने एकट्याने 3 दिवस काम केलं म्हणजे बी हा एका दिवसामध्ये 2 काम करतो, 2 भांडी घासतो. त्याने 3 दिवसामध्ये किती भांडे घासले? 6 भांडी घासली. आता 30 मधून 6 गेले, उरले किती? 24. उर्वरित काम ए किती दिवसात करेल? ए एका दिवसामध्ये किती भांडी घासतो? 3 घासतो. 3ने भाग द्या, 3 1 3, 3 8 24. म्हणजेच उरलेलं काम ए किती दिवसामध्ये करणार आहे? 8 दिवसामध्ये करणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, मनीष एक काम 7 दिवसात पूर्ण करू शकतो, तर अनिल तेच काम 6 दिवसात पूर्ण करू शकतो. पूर्ण कामाची मजुरी 390 रुपये. दोघांनी मिळून काम केले तर मनीषची कमाई शोधा. मनीष एक काम 7 दिवसामध्ये करतो आणि अनिल तेच काम 6 दिवसामध्ये करतो. या दोघांचा लसावी घेतला तर 42 येईल. 7 सख्ख 42 आणि 6 सत्त 42. आता हे दोघे मिळून 13. तर काय म्हटलेलं आहे? कामाची मजुरी 390 रुपये आहे. कामाची मजुरी किती आहे? 390 रुपये आहे. म्हणजेच 390 आणि जर याला 13ने भाग दिला तर किती येणार? 30. म्हणजे एक काम केलं, एका दिवशी काम केलं तर त्याला 30 रुपये भेटणार. तर आता काय म्हटलेलं आहे की दोघांनी मिळून काम केले तर मनीषची कमाई शोधा. मनीष एका दिवसामध्ये 6, 30 गुणिले 6 बरोबर किती? 180. तर मनीषची कमाई किती येणार? 180 रुपये.
यानंतर पुढील प्रश्न, भानू 10 दिवसामध्ये एक काम करू शकतो. रमेशला ते पूर्ण करण्यासाठी 12 दिवस लागतात. भानू आणि रमेश एकत्र काम करतील तेवढा वेळ रोहितला लागतो. रमेश आणि रोहितला एकत्र काम पूर्ण करायला किती वेळ लागेल, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. भानू काय म्हटलेलं आहे? 10 दिवसामध्ये, रमेश 12 दिवसामध्ये. आता भानू आणि रमेश एकत्र काम करतील. आता याचा लसावी जर घेतला आपण तर तो येईल 60, 10 सक्क 60 आणि 12 पंचे 60. हे एकत्र काम किती करणार? 11. आता एकूण किती होतं? 60, एकत्र 11. जर याला आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये केलं तर किती येणार? 5.5 छेदस्थानी 11. एवढं काम कोण करणार? भानू आणि रमेश एकत्र काम करतील तेवढं काम कोणाला लागणार आहे? रोहितला. म्हणजे रोहितचं काम किती येणार? 5.5 छेदस्थानी 11. तर आता काय विचारलेलं आहे की रमेश आणि रोहितला एकत्र काम करायला किती दिवस लागतील? आता जे रोहित काम करतो त्याला किती दिवस लागणार आहेत? 11 आणि हे 5 दिवस, म्हणजेच एकूण किती दिवस झाले? 16. 11 आणि 5 किती? 16 झाले. इथं रमेशचं दिलं होतं 5 आणि रोहितचं 11. 11 आणि 5 किती झाले? 16. आता एकूण काम किती आहे? 60 आहे. 60 छेदस्थानी 16, 4ने भाग द्या, 4 चौक 16, हे किती येणार? 15 छेदस्थानी 4. यालाच आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये केलं तर काय येणार? 3.3 छेद 4 दिवस. यानंतर पुढील प्रश्न, पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये करण्याचं कारण उत्तर दिलेले आहेत पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये. यानंतर पुढील प्रश्न, ए आणि बी मिळून एक काम 20 दिवसात करू शकतात. बी आणि सी मिळून तेच काम 100 दिवसात करू शकतात. जर बी एकटा तेच काम 140 दिवसात करू शकतो तर ए आणि सी मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? ए आणि बी मिळून किती दिवसात करतात? 20. बी आणि सी मिळून किती करतात? 100. आणि एकटा बी किती करतो? 140. या सर्वांचा जर लसावी घेतला तर तो येणार आहे 700. 20 गुणिले 35 केलं तर 700 येईल, 100 गुणिले 7 केलं तर 700 येईल आणि 140 गुणिले 5 केलं तर किती येणार आहे? 700. काय म्हटलेलं आहे आता ए आणि बी मिळून किती काम करतात? 35 दिवसात. एकटा बी आपणाला माहीत आहे, एकटा बी किती करतो एका दिवसामध्ये? 5. आपण त्यावरून एचं काढू शकतो. ए अधिक बी बरोबर जर 35 असतील तर एकटा बीचा आपणास माहीत आहे, ए अधिक बीचं 5 बरोबर 35, म्हणजे ए किती करणार? 30. ए एकट्याचं 30 झालं. आता आपण या पद्धतीनं सीचं पण काढू शकतो. बी अधिक सी बरोबर किती आहे? 7 आहे. बीची किंमत माहीत आहे आपणास, 5 अधिक सी बरोबर 7, म्हणजेच सी बरोबर तिकडं 5 जाऊन वजा होईल, 7मधून 5 गेले किती राहिले? 2. आता काय विचारलेलं आहे? ए आणि सी मिळून. आता ए किती करतो? 30 आणि बी एका दिवसामध्ये 2, हे दोघे मिळून किती? 32. आणि एकूण काम किती आहे? 700. 700 छेदस्थानी 32, याला भाग द्या, 4ने भाग द्या, 4 8 32, 4 1 4, 4 7 28 आणि 4 पंचे 20, म्हणजे आपलं फायनल उत्तर काय असेल? 175 छेदस्थानी 8. यानंतर पुढील प्रश्न, ए एक काम 8 दिवसात आणि बी तेच काम 24 दिवसात करू शकतो. ते एकत्र काम सुरू करतात, परंतु काम पूर्ण होण्याच्या 4 दिवस आधी ए निघून जातो. असे प्रश्न खूप महत्त्वपूर्ण असतात, असे प्रश्न वारंवार परीक्षेला विचारले जातात. संपूर्ण काम पूर्ण करण्यासाठी ए आणि बी ने किती दिवस घेतले याची संख्या शोधा, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तर ए किती दिवसामध्ये करतो? 8 आणि बी किती दिवसामध्ये करतो? 24. लसावी घेतला तर किती येणार? 24. 8 त्रिक 24 आणि 24 एक 24. तर काय म्हटलेलं आहे की काम पूर्ण होण्याच्या 4 दिवस आधी ए निघून जातो आणि आता एकूण काम किती आहे? 24. समजा हे एकूण काम आहे 24 आणि 4 दिवस आधी ए निघून जातो, म्हणजे उरलेले जे 4 काम आहे ते कोणाला करावं लागणार आहे? बीला करावं लागणार आहे. बी एका दिवसामध्ये एकच काम करतो, म्हणजे 4 दिवस लागतील इथं बीला. बीला किती लागणार? 4 दिवस राहिलेलं काम करण्यासाठी. मग शिल्लक किती आहे आता इथं? 20 आहे. म्हणजे दोघांनी मिळून काम केलेलं आहे. दोघांनी मिळून काम किती केलेलं आहे? 4. 20 काम करायला किती दिवस लागतील त्यांना? 5, कारण 4 पंचे 20. हे 5 दिवस आणि हे 4 दिवस. ए आणि बी ने किती दिवस घेतले एकूण? 9 दिवस. यानंतर पुढील प्रश्न आहे, ए, बी आणि सी एक काम अनुक्रमे 42, 56 आणि 63 दिवसात करतात. त्यांनी एकत्र काम सुरू केले, पण एने काम पूर्ण होण्याच्या 10 दिवस आधी काम सोडले, तर बीने काम पूर्ण होण्याच्या 12 दिवस आधी काम सोडले. तर संपूर्ण काम पूर्ण करण्यासाठी दिवसांची संख्या अंदाजे शोधा, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे.
तर अगोदर याचा लसावी काढू. 42, 56 आणि 63 याला 7ने भाग जातो. 7 सख 42, 7 8 56 आणि 7 नवे 63. परत इथं भाग द्या 3ने, 3 दुने 6, 3 त्रिक 9, हे 8 जशास तसं. 2ने भाग द्या, बे 1 बे, बे चोक 8, हे 3 जशास तसं. आता या जर सर्वांचा गुणाकार केला 7 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 4 गुणिले 3, तर लसावी येणार आहे 504. लसावी भेटला आपणास 504. आता सोडूया. ए 42, बी 56, सी किती 63. लसावी किती आला? 504 लसावी आला. आता 42 गुणिले 12 केल्यानंतर 504 येईल, 56 गुणिले 9 केल्यानंतर 504 येईल आणि 63 गुणिले 8 केल्यानंतर 504 येईल. काय म्हटलेलं आहे? एने काम पूर्ण होण्याच्या 10 दिवस आधी काम सोडले. हे संपूर्ण काम आहे, समजा हे 504 काम आहे आणि एने 10 दिवस आधी सोडले, जे शेवटचे जे 10 दिवस आहेत एनं काम केलं नाही आणि 12 दिवस आधी बीनं सोडलं, म्हणजे हे 2 दिवस आणि हे इथले पूर्ण 10 दिवस बीनं काम केलेलं आहे का? तर नाही. म्हणजे इथं एकटं कोण काम करणार आहे? सी काम करणार आहे एकटा. सी एका दिवसामध्ये 8 करतो, 10 दिवसामध्ये किती करेल? 80 करेल, बरोबर. त्यानंतर इथं बी काम करणार नाही 2 दिवस, म्हणजेच इथं काम कोण करणार? ए आणि सी, ए आणि बी हे दोघं काम करणार नाहीत. हे 10 दिवस, सॉरी, इथं ए आणि सी इथं 10 दिवस हे गेले आणि बीचे 2 दिवस गेले, म्हणजे इथं काम कोण करणार? ए आणि सी काम करणार दोघं जण, कारण ए 10 दिवस केला नव्हता आणि बी 12 दिवस, म्हणजे इथं ए आणि बी काम करणार. ए किती दिवस करतो? 12. बी किती करतो? 9. 12 आणि 9 किती? 20. 2 दिवस काम केलं म्हणजे हे किती झालं? 40. आता इथं 80 सीनं काम केलं होतं शेवटच्या 10 दिवसामध्ये आणि ह्या अगोदरच्या 2 दिवसामध्ये ए आणि सी या दोघांनी मिळून काम केलं होतं, 40 एकूण आलं होतं. 40 आणि 80 जर आपण बेरीज केली तर ते किती येणार? 120 येणार. आपलं काम किती होतं एकूण? 504. त्याच्यामधून हे 120 गेले, शिल्लक काम किती राहिलं? 384 शिल्लक काम राहिलं. आता पूर्ण दिवसांची अंदाजे संख्या शोधा म्हटलेलं आहे. आता इथं जे काम केलेलं आहे इथं ते काम कोण केलेलं आहे? या तिघांनी मिळून केलेलं आहे, म्हणजे इथं 13 दिवस लागणार, बरोबर.
13 अधिक 2 अधिक हे किती 10, म्हणजेच एकूण किती लागणार? 25 दिवस लागणार. तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपण या ठिकाणी 13 का घेतलं, तर हे जे एकूण काम होतं 384 शिल्लक काम ते ए, बी आणि सी या तिघांनी मिळून केलेलं होतं. तर अंदाजे म्हटलेलं आहे आपल्याला प्रश्नामध्ये 384 छेदस्थानी आपण जर या तिघांचे मिळून जर 29 केलं तर ते अंदाजे 13 येणार आहे. म्हणून 13 2 अधिक 10 म्हणजेच किती 25, आणि 25 हे आपलं फायनल उत्तर असणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आज आपण काळ काम वेग या टॉपिकवरील प्रश्न पाहिलेले आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.